माजी मंत्री ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईकसह उमेदवार आणि दिग्गज नेत्यांनी बजावला मतदानाचा हक्क. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली असून दिग्गज नेत्यांनी सकाळी सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. माजी मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक, मंत्री विजयकुमार गावित, भाजपाच्या उमेदवार हिनाताई गावित, माजी मंत्री के.सी. पाडवी, नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष नाईक, जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, महाविकास आघाडी व काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी आपापल्या परिवारासमवेत आपापल्या गावी मतदानाचा हक्क बजावला. तर नवापूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा हेमलता अजय पाटील यांनीही आपल्या कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला होता. संपूर्ण मतदारसंघात सकाळपासूनच मतदानासाठी मतदारांनी शिस्तबद्ध पद्धतीने आपले अमूल्य असे मतदानाला सुरुवात केली आहे. सकाळी 7 वाजेपासून मतदान केंद्रावर कर्मचारी व बूथ एजंट BLO यांचे नियोजनमुळे मतदान सुरळीत सुरू झाले. सकाळी 10 वाजेपर्यंत सर्वच बूथवर 20% मतदान झाले असल्याची माहिती मिळाली असून मतदार उत्स्फूर्तपणे मतदान करताना दिसून आले होते.
तुमच्या पहिल्या प्रतिक्रिया.
मी, माझा परिवार, बहीण, आई वडील आम्ही सगळ्यांनीच मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आता सकाळपासून 3 तास झाले मतदान सुरू होऊन. सर्व मतदान केंद्रांवरती मतदारांच्या मोठमोठ्या रांगा बघतोय आणि लोकांमध्ये जो उत्साह आहे या मतदानाबाबत आणि या निवडणुकीबाबत तो सुद्धा मतदान केंद्रांवरती आम्हाला दिसतोय.
काय सांगाल, काय आवाहन कराल?
मी सर्व मतदारांना आवाहन करेन की लोकसभेची ही निवडणूक ही आपल्या देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, देशाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे, देश कुठल्या दिशेने वाटचाल करेल हे ठरवणारी निवडणूक आहे, देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं हे ठरवणारी निवडणूक आहे. आणि त्यामुळे प्रत्येक मतदाराने, जो भारताचा नागरिक आहे, मतदार आहे, त्याने आपल्या एक मताने देशाचं भविष्य ठरवू शकतो. म्हणून प्रत्येकाने मतदान केंद्रांवर जाऊन मोठ्या संख्येने मतदान करावं असं सर्व मतदारांना माझं नम्र.
आज इथे असली इथे परिवारसह आम्ही सर्वांनी मतदान केलं आहे आणि उत्तम प्रतिसाद आहे. लोक उत्साहामध्ये बाहेर बाहेर येत आहे. सकाळचा वेळ खरंच बरं वेळ असतो का दुपारून ऊन वाढेल. तर मी सर्व मतदारांना, मतदार बंधू भगिनींना हेच विनंती करेल की आपण हे लोकशाहीच्या प्रक्रियेत सहभागी व्हावा. धन्यवाद.